पूर्वी केंद्र सरकारने की दूध पावडर असेल 10,000 मेट्रिक टन दूध पावडर आयात केलेली आहे. तसेच मका 5 लाख मेटन, तसेच 3 लाख मेटन तेल आयात केलेलं आहे. या सरकारने या शेतकऱ्यावरच्या या ह्याच्यावरती हा अध्यादेश काढून शेतकऱ्याच्या या ह्याच्यावरती विकासावरती किंवा ह्याच्यावरती या सरकारने, केंद्र सरकारने घाला घालून या शेतकऱ्याचा ह्याच्यामुळे आज आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने या ठिकाणी केंद्र सरकारचा जाहीर निषेध केलेला आहे.
काय काय आयात केले?
या ठिकाणी केंद्र सरकारने मका असेल, दूध पावडर असेल आणि तेल हे ते सरकारने आणून या ठिकाणी जे सोयाबीन उत्पादक असतील, या ठिकाणी दूध उत्पादक असेल, शक्य जेणेकरून दूध पावडर आयात केल्यामुळे, या ठिकाणी दूध पावडर आयात केल्यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या या व्यवसायावरती मोठा घाला घालून या केंद्र सरकारने या शेतकऱ्यांचा खूप मोठा विश्वासघात केलेला आहे केंद्र सरकारने. त्याच्यामुळे आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी सरकारच्या आदेशाची होळी करून या ठिकाणी निषेध व्यक्त केलेला आहे.